हाय फ्रेंड, तर मी दीपाली तुमचे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत चिंच वर्षभर कशा साठवायच्या हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, कारण की चिंच आपण व्यवस्थित स्वच्छ करून नाही ठेवल्या तर त्या खराब होऊन जातात आणि आपल्याला वर्षभर त्यांचं काम पडत असतं. तर त्यांना आपण कशा व्यवस्थित साठवून ठेवायच्या हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओला पूर्ण बघा.
तर मी आता येथे 2 किलो चिंचा घेतलेल्या आहे. तर आता मार्केटमध्ये खूप अशा चिंचा आलेल्या आहे, तर तुम्ही पण घेऊन या अशा चिंच आणि वर्षभरासाठी तुम्ही अशा साठवून ठेवू शकता. तर मी आता ह्या चिंच असे फोडून घेणार आहे आणि त्यांच्या ज्या शिरा आहे ते कव्हर आहे ते सर्व काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व चिंचांचे मी कव्हर काढून घेणार आहे आणि शिरा पण काढून घेणार आहे. जर आपण आता यांना शिरा वगैरे ठेवल्या आणि तसेच तसे भरून दिल्या तर त्या लवकरच खराब होत असतात. त्याच्यासाठी त्यांना पूर्ण अशा त्याच्या शिरा वगैरे काढून मग त्यांना असे स्टोअर करून ठेवायचे असतात. तर जर कव्हर नाही निघालं तर आपण थोडंसं त्याला ठेचून पण ते काढू शकतो. तर मी आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पण त्याचे कव्हर कसे काढतात ते दाखवणार आहे. तर आपण आता येथे सर्व चिंचा अशा पिशवीमध्ये भरून घेतलेल्या आहेत आणि त्यांना थोडंसं असं आपटून घ्यायचं आहे, नाहीतर मग मुसळीने त्यांना थोडंसं ठेचून त्यांचे जे कव्हर आहे ते इझिली निघून जाते. तर आता तुम्ही थोडंसं असं ठेचून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं. खूप छान पद्धतीने ते असे निघून जातात. तर तुम्ही बघू शकता की सर्व कव्हर निघालेले आहे, त्याचे फक्त शिरा बाकी आहे. तर येथे तुम्ही बघू शकता की मी सर्व चिंचेचे शिरा आणि जे दोरे होते त्यांना ते काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ करून घेतले आहेत. तर आता आपल्याला सर्व चिंचांचे चिंचोक्या काढून घ्यायचे आहे. तर एका कापडावर मी आता ह्या सर्व चिंचा अशा फोडणार आहे एक एक, आणि जास्त पण मी ठोकत नाही, थोडंसं असं ठोकलं ना तर त्याच्या इझिली अशा चिंचोक्या बाहेर येतात. आणि चिंचोक्या आपल्याला काढूनच घ्यायच्या आहे, नाहीतर चिंचोक्या राहिल्या तर आपली चिंच खराब होत असते. आपण जेव्हा चिंचोक्या काढत असतो तेव्हा जर आपल्याला एखादी चिंच खराब दिसली तर ते पण आपण काढून घेऊ शकतो. तर या प्रकारे ते सर्व अशा काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे सर्व चिंचांचे असे चिंचोक्या काढून घ्यायचे आहे आणि चिंचोक्या पण आपल्याला फेकून द्यायचे नाही आहे, त्याचं पण यूज होतो.
तर मी आता हे सर्व चिंचोक्या काढून घेतलेले आहे आणि इथं सर्व असे त्याचे कवर काढून सर्व शिरा वगैरे काढून सर्व अशा काढून घेतले आहे. आणि आता मी त्यांना असे दोन भागांमध्ये वेगवेगळे करणार आहे, कारण की एका याच्यामध्ये जमणार नाही ते. तर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जाडं मीठ असलं ना तर तरीही चालतं. तर माझ्याकडे बारीक आहे तर मी बारीक मीठ टाकणार आहे आणि बारीक मीठ टाकून आपण त्यांचे असे आता गोळे बांधणार आहे. गोळे बांधल्याने काय होतं की आपल्या डब्यामध्ये पण आपल्याला जागा कमी लागते आणि आपण जेव्हा पण यूज करतो तेव्हा त्याच्यामधला एक गोळा घेऊन आपण तो वापरू शकतो. त्यामुळे मग त्याचे असे गोळे बांधून घ्यायचे आहे. आता मीठ टाकलेलं आहे मी, पण त्या थोड्याशा अशा कोरड्या आहे चिंच, तर त्यांना मी आता अशा कालवत आहे आणि थोडंसं मी त्यांना आता ठेचून घेणार आहे. ठेचल्याने थोडं नरम झाल्यावर त्या मी आता त्यांचे गोळे करणार आहे. तर मी आता यांना सर्व चिंचांना असे थोडंसं मुसळीने त्यांचे ठेचून घेणार आहे त्यांना आणि मग त्यांचे असे गोळे बांधणार आहे. तर गोळे बांधण्यासाठी आपण थोडंसं ठेचून घेतलं तर ते नरम पडतात चिंचा आणि मग त्यांचे गोळे बांधायचे आहे. आणि आपण चिंचा अशा फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकतो, नाहीतर आपण वर पण ठेवले एका डब्यामध्ये तरी चालतात. तर असे गोळे करून ठेवायचे आहे सर्व आणि त्यांना असे थोडं प्रेस करायचं आहे. तर असे मोठ्या लाडूसारखे त्यांना बांधायचे आहे. तर मी तुम्हाला आता अजून एकदा करून दाखवते. यामध्ये पण थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यांचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे त्यांना प्रेस करून. तर आपण आता हे चिंचेचे गोळे करू. त्यामध्ये मी तुम्हाला थोडंसं चिंचेचे महत्त्व पण सांगणार आहे की चिंच आपल्याला कुठे कुठे उपयोगी पडते. तर चिंच ही वजन कमी करण्यासाठी पण उपयोगी असते आणि आपले केस लांब होण्यासाठी पण चिंचेचा वापर होतो. तर चिंचेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन बी आहे, कॅरोटीन आहे, पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे, असे खूप पोषक घटक या चिंचेमध्ये आहे. ही चिंच जी आपली पचनशक्तीसुद्धा वाढवते. आपल्या आहारात आपण चिंचेचा वापर हा केलाच पाहिजे. तर चिंच ही आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. तर असे खूप असे फायदे आहे चिंचेचे. तर आता तुम्ही बघू शकता की मी असे गोळे करून ठेवलेले आहे सर्व आणि एका डब्यामध्ये भरून ठेवले आहे. आणि आता ह्या चिंचोक्या आहे तर यांचा पण आपण यूज करणार आहे. आणि आता मी हे गोळे असे सर्व व्यवस्थित ठेवून देणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी चिंच वर्षभर साठवून ठेवण्याची पद्धत, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.